हीमोग्लोबिन कमी होणे म्हणजेच शरीरातील रक्ताचे प्रमाण कमी होणे, ज्यामध्ये थकवा जाणवणे, चक्कर येणे, अंगदुखी, केस गळणे, डोळ्याभोवती काळसरपणा येणे, अतिप्रमाणात झोप येणे, पाळीच्या समस्या व तसेच गर्भधारणेला सुद्धा अडचणी आढळून येतात. हीमोग्लोबिन कमी होण्याचे मूळ कारण म्हणजेच शरीरामध्ये आयर्नची कमतरता भासणे. नंबर 2, फॉलिक ॲसिड आणि व्हिटॅमिन B12 कमी होणे व नंबर 3, अतिप्रमाणात रक्तस्राव होणे. हीमोग्लोबिन वाढवण्याकरिता आहारामध्ये पालक, मेथी, हरभरा, डाळिंब, बीट, अंजीर, खजूर व तसेच काळे मनुके यांचा समावेश करावा. या व्यतिरिक्त संत्री, लिंबू, आवळा, टोमॅटो जे आयर्न शोषून घेण्यास मदत करतात याचा देखील समावेश करावा व त्याचसोबत गाजर आणि बीट दररोज जेवणात सलाद स्वरूपात किंवा ज्यूसच्या माध्यमातून सेवन करावे. या व्यतिरिक्त व तसेच गव्हांकुराचा रस म्हणजेच वीट ग्रास, ज्यामध्ये आयर्नचे प्रमाण अन्य आहारापेक्षाही जास्त आढळून येते, हा एक रामबाण उपाय आहे हीमोग्लोबिन वाढवण्याकरिता. व त्या व्यतिरिक्त रोजचे जेवण हे लोखंडी कढईमध्ये बनवणे हा एक उत्तम पर्याय आहे.